बातमी आहे जुन्नर येथून. बिरसा ब्रिगेड संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने राष्ट्रीय नेते शरद पवार हे जुन्नरमध्ये आले असता त्यांनी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी शरदचंद्रजी पवार यांना सत्यशील दादा शेरकर यांच्या कुटुंबियांनी औक्षण करत त्यांचे स्वागत केले. त्यांच्या समवेत शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके, माजी आमदार दिलीप भाऊ ढमढेरे हे उपस्थित होते. यावेळी शरद पवार यांनी माध्यमांशी संवाद साधताना आगामी जुन्नर विधानसभेची जागा मी ज्या पक्षाचा अध्यक्ष आहे तोच पक्ष लढवणार असं विधान केलं आहे. पाहुयात.
पाऊल वाटा म्हणून
नंतर धरणावरती व्यथा आहे, धरणावरती.
तालुक्याच्या ते पाऊल खुणामध्ये सगळा इतिहास झाला.
सगळा इतिहास आहे.
इंडिया आघाडीची देश पातळीवरती एकत्रित सभा किंवा असं काही नियोजित आहे बैठक पुढची?
चर्चा साधारणतः झाली. मध्य प्रदेशपासून चर्चा सभेची सुरुवात करावी असा माझा आग्रह आहे. पण आमच्या इतर मतं लोकांची काही वेगळी मतं आहेत. पुढच्या 8-10 दिवसामध्ये आम्ही एकत्र बसून हा कार्यक्रम फायनल करणार आहोत.
2024च्या लोकसभेचं पक्ष बलाबलाचं चित्र कसं असेल असं तुम्हाला वाटतं?
अजून त्याला थोडा वेळ आहे, पण साधारणतः जे देशात वजन दिसतो तो वजन लक्षामध्ये घेतला तर जे परिवर्तन हवं आहे अशी भावना आहे त्याचं चित्र बघायला मिळेल असं दिसतं.
पॅचअप होणार आहे असं म्हणतात, खरं आहे काय गोष्ट?
असं आहे की जे लोक भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आहेत ते राष्ट्रवादीमध्ये असू शकत नाही. भाजपबरोबर जायची भूमिका घेऊन तडजोड करण्याच्या संबंधीचा विचार करत असेल तर तो विचार आम्ही स्वीकारणार नाही. आणि त्याचं कारण कालच्या निवडणुकीमध्ये विधानसभा असो किंवा लोकसभा असो, लोकांनी मतदान जे केलं ते भाजपच्या विरुद्ध केले. आणि भाजपच्या विरुद्ध मतदान केलं असेल तर त्याचा आदर हा आम्हाला ठेवावा लागेल.
निवडणूक आयोगासमोर ही जी बाजू आहे ती कशा पद्धतीने मांडली जाईल? कारण तिथे कायद्यानुसार 2/3 आपल्याला हे दाखवावं लागतं.
असं कायदा नाही. त्याच्या उद्याच्याला 6 तारखेला मला समन्स आलेलं आहे हजर राहायला, मी जाणार आहे. आमची वकिली हजर राहतील, आमची भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडू.
रोहित पवारांशी संबंधित जी कंपनी आहे तर त्याला जी नोटीस आली होती, खरं तर तो स्टे उठवला पण कोर्टाने, पण एक
ठीक आहे, जाऊ द्या, हे काय या गोष्टीत फार लक्ष द्यायचं कारण नाही.
वळसे पाटील नेहमी सांगतात, शरद पवार माझ्या हृदयात आहेत, माझे आधारस्तंभ आहेत. मात्र कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था आहे. अजित पवार गटामध्ये ते मंत्री आहेत आणि एकीकडं तुम्ही त्यांच्या हृदयात आहे असं सांगितलं.
चांगली गोष्ट आहे, पण माझं हृदय उद्याच्याला विधिमंडळामध्ये ज्यावेळी बसावं लागेल आणि मतदान करावं लागेल त्यावेळी स्पष्ट होईल.
शिवसेनेची जेव्हा केस कोर्टामध्ये गेली निवडणूक आयोगाकडे, तर उद्धव ठाकरेंना चिन्ह आणि पक्ष दोन्ही आपल्याकडे ठेवण्यात अपयश आलं. राष्ट्रवादीबद्दलचं चित्र भविष्यात कसं असेल असं तुम्हाला वाटतं?
असं आहे की चिन्ह याचं महत्त्व असं नाही असं नाही, पण मी माझा अनुभव सांगतो. मी 50 वर्षाच्या पूर्वी पहिली निवडणूक लढवली तर माझी खूण म्हैस होती, दोन म्हैस ही काँग्रेसची खूण होती. त्यानंतरची निवडणूक झाली त्याच्यामध्ये आम्ही गाय वासरू लढलो. त्याच्यानंतरची निवडणूक झाली त्याच्यावर चरख्यावर लढलो. त्याच्यानंतरची निवडणूक झाली ते हातावर लढलो आणि अलीकडच्या दोन निवडणुका घड्याळावर झाल्या. एवढ्या खुणावर निवडणूक लढूनसुद्धा सगळ्या निवडणुका आम्ही जिंकलो. याचा अर्थ खूण एका दृष्टीनं महत्त्वाची असते, पण मतदार कुणाला पाठिंबा द्यायचा, कोणता विचार स्वीकारायचा, कोणतं संघटन स्वीकारायचं याच्याकडे बघतो. आणि त्यामुळं कुणीतरी केंद्र सरकारमधल्या महत्त्वाच्या लोकांच्या मदतीनं काही वेगळा निकाल पदरात पाडून घेणार असतील तर त्याचा परिणाम उद्याच्या निवडणुकीत होईल असं मला वाटत नाही.
आपण तयारी ठेवली आहे नवीन.
सर्वसामान्य लोकांच्या स्वच्छ कल्पना. शेवटी सामान्य माणूस काय विचार करतो हे महत्त्वाचं आहे. आता काल मी किनारीला होतो, जवळपास 20,000 लोक त्या ठिकाणी होते आणि त्यांची भाषणं तुम्ही ऐकली असतील तर अतिशय एक वेगळं चित्र त्या ठिकाणी दिसतंय आणि हे चित्र महाराष्ट्रात सगळीकडे आहे. वेगळी भूमिका कोणी घेतली असेल तर लोकशाहीमध्ये त्यांचा तो अधिकार आहे, त्याच्यावर मी काय भाष्य करू इच्छित नाही. पण आज महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संस्थापक कोण आहे हे साधारणतः लोकांना माहिती आहे आणि त्यामुळं लोकांची भावना ही अनुकूल आहे असं जे आमचे लोक सांगतात त्याच्यात तथ्य आहे.
सर, राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर पहिली सभा आंबेगाव तालुक्यात घेणार असं म्हटलं होतं, तर ती सभा कधी होणार आहे?
होईल होईल, तुम्ही काय काळजी करू
अतुल बेनके यांनी जी तटस्थ भूमिका घेतलेली आहे त्याबाबत तुमचं म्हणणं काय?
मला काय असं वाटत नाही. त्या संबंधीचं स्वच्छ चित्र या तालुक्यातल्या जनतेनं, कार्यकर्त्यांनी त्यांना काय सांगितलंय त्याचं माहिती जातील असं मला वाटत नाही. पण माझी माहिती अशी आहे की जुन्नर तालुक्यातल्या लोकांनी, बहुसंख्य लोकांनी कोणत्या रस्त्याने जाणं हिताचं आहे या संबंधीचं मार्गदर्शन केलं आहे.
पंतप्रधान
विद्यमान आमदार तटस्थ आहेत. आगामी काळात ही जागा काँग्रेससाठी सुटेल का?
आज महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना, त्याच्यानंतर काँग्रेस पक्ष आणि ज्या पक्षाचा मी संस्थापक आहे तो पक्ष, आम्ही एकत्रित निवडणुकीला जाणार आहोत आणि त्याच्यामध्ये साधारणतः जे आमचं सूत्र आहे त्यानुसार ही जागा जुन्नरची ही ज्याचा मी अध्यक्ष आहे त्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 महिन्यात दुसऱ्यांदा पुण्यात येत आहेत. त्यांचं लक्ष पश्चिम महाराष्ट्र प्रामुख्याने दिसतं, राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेला दिसतं, त्याबाबत काय सांगाल?
चांगली गोष्ट आहे, देशाचा प्रधानमंत्री येतात, निदान रस्त्याचे खड्डे बुजले जातील, काही काही ठिकाणी साफसूफ होऊन जाईल, त्यांचा आम्ही स्वागत करू.
ज्या विमानतळ ज्या
सर, 5 तारखेपासून वर्ल्ड कप सुरू होतोय. आपण ICC आणि BCCI ची पण धुरा सांभाळलेली, पण पाऊस जो आहे आपण एशिया कप मध्ये पण पाहिलं की बराच अडथळा आला. तर ज्या कालावधीमध्ये हे आयोजन आहे वर्ल्ड कपचं भारतामधलं, तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? कारण पाऊस सतत.
असं आहे की ICCने हा निकाल घेतला आहे, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचा हा निकाल असेल तर तो सगळ्यांना मान्य करावा लागतो. मी स्वतः ICCचा अध्यक्ष होतो आणि मी बघितलं या सगळ्या कामाची पद्धत, त्याच्यात काही बदल होईल असं मला वाटत.
अतुल शेठ बेनकेंना तुम्ही गाडीमध्ये काय सांगितलं?
मी गाडीत नव्हतो.
आता भेटल्यानंतर आतमध्ये काय सांगितलं? ते
जेवण, आम्ही एकत्र जेवण केलं.
ते अजित पवार गटामध्ये आहेत.
बघूया आता कोण.
पवार साहेब, तुम्ही शिवजन्मभूमीमध्ये आहात आणि शिवाजी महाराजांची जी वाघनखं आहेत ती परदेशातून भारतात आणण्याच्या संदर्भात ते 3 वर्षासाठी आणली जाणार, त्यावरून राजकारण सुरू आहे. इतिहासकारांचं आणि आदित्य ठाकरेंचं म्हणणं आहे की ती वाघनखं महाराजांनी वापरलेली वाघनखच नाही.
मला काही त्याचं ज्ञान नाही, पण मी विजय दिलीप सावंत हे मराठी भाषेतले इतिहासाच्या संबंधीचे एक जाणकार आहे, त्याचं काहीतरी वेगळं मत असणार कारण मी टीव्हीवर पाहिलं, पण प्रत्यक्ष मला त्याची काही माहिती नाही आणि त्याचा वाद निर्माण करावा असं मला वाटतं.
येणाऱ्या निवडणुकीत जुन्नर तालुक्यातून कोण कोण चेहरा असणार शरद पवार गटाकडून?
तर बघूया, अजून वेळ आहे निवडणुकीला.
तुम्ही काही काळजी करू नका. निवडणुकीला जुन्नर तालुक्यातल्या लोकांचा जो माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे, ते सहसा माझ्या शब्दाला कधी नकार देत नाही.